News 24 घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.
पीपल्स रिपब्लिकन पार्टीची जिल्हा कार्यकारिणी जाहीर. जिल्हाध्यक्षपदी सुमेध गायकवाड यांची फेरनिवड. पीपल्स रिपब्लिकन पार्टीच्या वतीनं अहिल्यानगर जिल्हा व शहर कार्यकारिणी संदर्भात शासकीय विश्रामगृह येथे पीपल्स रिपब्लिकन पार्टीचे राष्ट्रीय कार्याध्यक्ष तथा लघुउद्योग महामंडळ उपाध्यक्ष जयदीप जोगेंद्र कवाडे यांच्या उपस्थितीत बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. या बैठकीत पीपल्स रिपब्लिकन पक्षाचे जिल्हाध्यक्ष सुमेध गायकवाड यांची फेरनिवड करण्यात आली. या निवडीचे पत्र कवाडे यांच्या हस्ते त्यांना देण्यात आले. यावेळी पीपल्स रिपब्लिकन पक्षाचे पदाधिकारी जिल्हा नेते नितीन कसबेकर, किरणभाऊ गायकवाड, विशाल गायकवाड, सारंग पाटेकर, चिकू गायकवाड, प्रतीक सोनावणे, अक्षय बोरुडे, संघा गायकवाड, अनिकेत विधाते, शांतवन साळवे आदी पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. नूतन जिल्हाध्यक्ष सुमेध गायकवाड म्हणाले, संपूर्ण जिल्ह्यात पीपल्स रिपब्लिकन पार्टी पक्ष हा वेगाने वाढवून पक्षाची ताकद वाढविणार व गाव तेथे शाखा हा उपक्रम राबवून लवकरच बेरोजगार युवकांसाठी रोजगार मेळावा घेण्यात येणार आहे व पक्षाचे सर्व नूतन पदाधिकारी एका मनाने एका विचाराने कार्य करणार असल्याची भावना त्यांनी व्यक्त केली. प्रतिनिधी स्वामी गोसावी, News 24 घडामोडी, अहिल्यानगर.